आज पंढरीच्या पुण्यभूमीमध्ये चंद्रभागेच्या तीरी भव्य असा श्री संत गजानन महाराज यांच्या ग्रंथाचा महापारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमास महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर भाविक दाखल झाले होते. आज सकाळी सुरू झालेल्या या सोहळ्यात सुमारे 11,000 भाविक सहभागी झाले होते.
भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. आणि म्हणून महाराज हे भक्तांच्या नित्य पाठीशी आहेत. महाराज जेव्हा महाराज जे आहे पंढरीला नेहमी आषाढी कार्तिकी वारीला महाराज नेहमी येत असत. ही जागा सुद्धा महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. म्हणून येथे संत गजानन भक्त परिवार पंढरपूर महापारायण समिती यांनी हा मोठा सोहळा आयोजित केलेला आहे. आणि तुम्ही बघताच आहात की इथे 11,000पेक्षा जास्त भक्तांनी योग्य रीतीने इथे आयोजन.
चंद्रभागेच्या तीरावर 65 एकरामध्ये महापारायण सोहळा आयोजित केलेला आहे. ते आपण पाहतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक 11 ते 11,500 भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्हाला दिसते. तर ह्या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून नाही तर महाराष्ट्राबाहेरून सुद्धा बरेच लोक आलेले आहेत, भाविक आलेले आहेत. पंढरपूरहून Sudarshan न्यूजसाठी कॅमेरामन आकाश लिगाडेसह रामेश्वर कोरे.